शिवाजीनगर वार्ड क्रमांक दोन मध्ये लहान मुलांकडून माता रमाई आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. शेगाव येथे नालंदा मित्र मंडळ शिवाजीनगर वार्ड क्रमांक दोन येथे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती लहान मुला मुलींच्या पुढाकारातून उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीचे वैशिष्ट्य म्हणजे परिसरातील चिमुकल्यांनी स्वतः वर्गणी जमा करून कार्यक्रमाचे आयोजन केले. सकाळी दहा वाजता मुलांनी जमा केलेल्या वर्गणीतून केक, फुले व सजावटीचे साहित्य आणून परिसरात सुंदर व्यवस्था केली. नागरिकांना निमंत्रण करून आनंदी वातावरणात जयंती कार्यक्रम पार पडला. लहान मुलांनी केक कापून जयंती साजरी केली व उपस्थितांनी माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. यावेळी परिसरातील माजी नगरसेवक विजय यादव, तुषार पाटील, समाजसेवक सुलतान मिर्झा, अमोल तायडे, बाप्पू निंबाळकर यांच्यासह महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. लहान मुलांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. युवा क्रांती न्यूज, शेगाव.